नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांना आपल्याला रंग लावायचे आणि आपल्याला आता मस्तपैकी धुलवड साजरी करायची आहे. चला तर मग येताना मग तुम्ही सुद्धा आमच्या सोबत अतिशय हा सुंदर आनंद उपभोगण्यासाठी चला. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला तर मग या आजी आजोबांच्या आयुष्यामध्ये आपण आनंदाचे रंग फुलवण्याचा प्रयत्न करूयात. चला.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
हॅपी होली. लावा लावा सगळे. Happy Holi, happy Holi. थांबा, हाताला लावूया. हा हा, लावा. तर ये. दिनेश, हॅपी होली. नाही अजून. अरे चाचा, हॅपी होली. चल.
लाव ना, तिला लाव ना. पळाली. ये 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 ये, करू घ्या आमचा. आ, आ. लाजती लावली. इकडे बघू किती छान दिसतेस ग. हे बघ, हॅपी होली राणी, हॅपी होली. बघा बघा बघा, लाव तिला, लाव तिला, लाव. ये ये ये, लाव लाव लाव. आ, आ. वा, मस्त. ये चला आजी, हे घ्या. हो, आपलंच आहे.
रंग बरसे रंग बरसे,
चला चला चला, सगळ्यांनी हातात लावा रंगाच्या हातात. आणि तू राहिली ना, ये इकडे, ये इकडे. हॅपी होली. चला लाव का हॅपी होली. इकडे आहे. हे घ्या, हे घ्या हातावर. थांब थांब, ठीक. चल आपण रंग लावू. बस का? चल हाताला घे. तू पण लाव आईला, धर. आईला लाव, आईला लाव, आईला, आईला लाव. तू लाव ना आई. चल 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 चल.
रंग बरसे
चल, चल, चल. ओळखू येईना. चल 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 चल. हॅपी होली.
सोने की थाली में, सोने की थाली में जोड़ा परोसा.
हा, इकडे ये इकडे.
लौंगा इलायची का, अरे लौंगा,
हा, आता खरी दिसते.
लौंगा इलायची का बीड़ा लगाया, रंग बरसे.
हॅपी होली.
सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या सगळ्या आजी आजोबांतर्फे, आमच्या संपूर्ण किनारा परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. चला, हॅपी होळी. हाच तर क्षण असतो आनंद वाटण्याचा. या.
Happy Holi. Happy Holi.
Happy Holi.
सगळ्यांनी पुरणाची पोळी खा मस्त. होळी रे होळी, पुरणाची पोळी.
होली है, होली है, होली है.
आमच्या संपूर्ण किनारा परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. हाच तर क्षण असतो आनंद वाटण्याचा.